Well, good morning guys, Vande Mataram. आत्ता मी पोचलो आहे घोलवड या गावामध्ये आणि आम्ही नाशिकच्या दिशेने आता परतीचा प्रवास सुरू करतो आहे. bordi ला जाऊन चिक्कू आणि चिक्कू चिप्स वगैरे काय आहे ते घेऊ. आता घोलवडमध्ये चहा पितो आणि पुढच्या प्रवासाला लागतो. इथले जे लोकल शेतकरी आणि मच्छीमार लोक आहेत ते सगळं इथं त्यांचे जे वस्तू आहे ते विक्रीसाठी घेऊन आलेले आहे. आणि जो एक नॉर्मल गावाचा कारभार आहे असतो सकाळी सकाळी तो सुरू आहे आता. तर अतिशय मस्त स्वच्छ, सगळ्यात महत्त्वाचं स्वच्छ असं हे गाव आहे. इथं छान असा छोटासा बाजार आहे मित्रांनो. इथं चिंच, नारळ, शेवगा, मच्छी सगळे इथले जे लोकल फिशरमॅन आहे त्यांचं सगळं सामान इथं मिळतंय. आपण बघू शकतो या टोपल्या. सोसायटीचंच प्रोडक्ट आहे मी सर.
अच्छा, HL असेल ओझरला.
मी HL हायस्कूलला होतो, ओझरला होतो. आणि मी काल परवापासून इथं फिरायला आलो ना, तर म्हणजे माझ्या बहिणीची सहल वगैरे एकदा आली होती जेव्हा ते रामायणचा सेट वगैरे होता इथं.
हा, ते उमरगावला होता पुढे.
हा, उमरगाव.
हां, तर तेव्हा आलो होतं. आणि तेव्हा मला वाटतं आमचे सातपुते सर पण इथं काही दिवस होते.
आता नवीन शूटिंग पण सुरू आहे उमरगावला, नवीन रामायणची.
हो का? नवीन रामायणची.
हा श्रीमद आता येते ना सोनीवर.
हां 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 ओके. umargoan पण ते गुजरातमध्ये येतं ना?
हा, गुजरातमध्ये.
गुजरातमध्ये.
फार कमी वेळ होते सातपुते.
सातपुते सर होते इथे काही दिवस होते.
रवी सरांच्या वाडीमध्ये
नंतर त्यांचं ट्रान्सफर jawharला झालं होतं. ते स्पोर्ट्स टीचर होते. हां, सही, मस्त वाटलं इथं.
एकदम कमी वेळ.
पण मी आता तिला तेच सांगत होतो.
मग राहिले कुठे आता?
मी नाशिकलाच राहिलो सर.
नाही नाही, आता.
काय चहा काय घेणार?
नाही, आम्ही dahanu ला राहिलो 2-3 दिवस आणि आता चाललो घरी परत.
हा हा.
आम्हाला चिक्कू कुठं मिळतील?
चिकू तर आता आहे ना.
सकाळी नाही मिळत, दुपारी मिळतील.
हां,
दुपारनंतर.
आता सकाळी जिथे वाडी आहेत ना, वाडीच्या इथे मिळतील आपल्याला.
जे आम्हाला नाशिकला घेऊन जाता येतील असे.
नाही, पण जिकडे आता काढत असतील ना तिकडे मिळतील.
पण आता कुठं काढत असतील आपण असं कोण?
इकडे वाड्याला विचारायचं ना पुढे गेटवर.
पण तुम्ही रस्त्यावर दिसले म्हणून मला मी विचारता आलं मला तुम्हाला.
आम्ही आता डहाणूवरून आले.
अच्छा, तुम्ही dahanu वरून आले.
हा, आम्ही इकडले प्रॉपर नाही. आता इकडे कसे तुम्ही गेला तिकडे पण कुठे काढत असतील ना ते भेटतील तुम्हाला.
ओके. चिक्कूवाले बाबू मुझे चिक्कू दिला दे, चिक्कूवाले बाबू मेरे चिक्कू दिला दे. हां
हे 3 दिवस नंतरच पिकणार.
हां, कारण याच्यामध्ये ना ते पिकलेले घेऊन गेलो ना तर त्याचं चिखल होऊन जाईल.
हा. हा, नाही, पण पिकलेलं असतेच नाही ना. ते फेरीवाला म्हणजे जे बसतात ना कुठे ना कुठे रस्त्यामध्ये, ते पिकलेलं असतं.
हां हां, ते पिकलेले असतं. हां, करेक्ट.
ते पिकलेलं असतं.
सर चांगले चांगले नावं घ्या ना सर.
हा, चांगलं नाव घ्या. <laughs> अरे, हे आमचे चिकू घेऊन जातो माणसं लावून ना, मी ओनर.
म्हणजे अच्छा अच्छा.
आणि 30
पण bordiचे चिक्कू एवढे फेमस का बरे?
जागा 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 तशी आहे ही. ही जागा चिकट आणि काळी, ब्लॅक ब्लॅक माती आणि काळी.
हां हां. आणि ते आर्द्रता असलेले वारा, हां,
फरकच फरकच, जागामध्येच फरक आहे ना.
त्यामुळं एवढं चांगलं प्रॉडक्ट आहे. अगदीच भंडारी सरांचं माधव बाग आम्हाला भेटलं आहे, तिथं आता आम्ही चिक्कू घेतोय आणि आम्हाला हे पण जांभू फळ मिळालेले ते त्यांनी प्रेमाने तोडून दिले आम्हाला. एक सेकंड, हे बघा आता इथं ते याच्या साह्याने चिक्कू काढताय. किती चिक्कू काढता रोज तुम्ही?
रोज पाच डबं.
5 डब्बं.
एक.
कोणता? हा एक डब्बा, हा एक डब्बा झाला,
एक नाही, त्याची पाच डबं झाला का?
हा मग तो एक डब्बा झाला, तसे 5.
नीन पाखडलं तीन दोन.
हा का, मग झालं, म्हणजे काम होत आलं. खाली इतके चिक्कू पडलेले आहे त्याचं, कारण जे याच्यातून पडून हे बघा बघा, अतिशय सुंदर, मजा आली. हे एक एक झाड मित्रांनो 50-50 वर्षाचं आहे.
गुजरातीमध्ये तर आम्ही चिववर म्हणतो, म्हणजे एकदम मजबूत असते चिवट.
चिवट चिवट, हा,
तुम्ही कितीतरी म्हणजे ते पातळ डाळीवर गेलं ना तरी नाही तुटणार.
तरी तुटणार नाही.
तसे खांदिले थांब.
हा हे पण, हा एवढं एवढं एवढं, हा एवढं मध्ये पण येतात हे लोक याच्यावर.
या एवढ्या बारीकवर, एवढ्या बारीकवर, अरे बापरे. मला तेच मी म्हणत होतो की सगळीकडे चिक्कू लागलेले पण का मिळत नाही, कारण ते अवघड काम आहे तोडणं.
हा हा 8:30ला लागतात हे लोक कामाला असं करायला.
अरे बापरे.
हे ह्याला स्वच्छ करायला लागतं, म्हणजे दूध, ह्याच्या दूध फार हे असते, ते फेविकॉल मध्ये जाते हे दूध तसं.
हा हो हो, चिकट असत. काय गोष्टी करता?
हो यस, असं फेविकॉलवाल्याला फार मस्त. पण ते आता ते तसं ते लोकांची प्रक्रिया वेगळी असते.
हां हां.
हां
तर इथं हे चिक्कू धुत आहे
पिकलेलं आहे. हा खावा ना,
मित्रांनो. हे अशा पद्धतीने चिक्कू धुतले जातं, कारण त्याच्यावरचा जो चीक असतो तो त्या फ्रूटवरून काढून टाकतात आणि मग तो वाळून मग मार्केटला येतो चिक्कू.
ह्याला सुकवणार.
भंडारी सर अत्यंत प्रेमळ माणूस आम्हाला भेटले आणि इतक्या प्रेमाने ते आम्हाला सगळी चौकशी करताय आमची.
अरे काय रे, काय दाखव बाबा, काय नको त्या.
तर आता आम्हाला तर घेऊन चालले त्यांच्या आंब्याचा बाग दाखवायला. ह्या आहे चिक्कूचा बाग आणि ही झाडं आहे 50 वर्षापूर्वी ज्यांच्या वडिलांनी याचं लागवण केली होती. सर मग आता हे झाडं किती दिवस अजून फ्रूट देणार तुम्हाला?
अजून तर 30 वर्ष.
काय बात करताय, अरे बापरे सही.
हो मग काय तेवढंच तर काही, तेवढं 100 वर्षाचे आयुष्य आहे.
आणि यांना काही औषधं बिवषधं काही असतं नाही? औषधं वगैरे यांना काही फर्टिलायझर वगैरे काही नाही याला, काही नाही चिकूला काही नाही.
नाही ह्याला औषध नाही, नाही ते आंबाला औषध लागते, ह्याला काही नाही. हां हे अजून <laughs> काही नाही ह्याला.
याला खत टाकायला लागतं.
हा, खत तर टाकायला लागते.
हे
बाकी दुसरा स्प्रे करायचा असं काय नाही.
ही भंडारी सरांची दुसरी पिढी आणि ही तिसरी पिढी आहे. तर फार आनंद झाला या परिवाराला भेटून. काय करतो बाळा तू? कितवी ते?
क्या करताय, क्या करताय?
Which school you are studying?
PCT English Medium High School.
Okay, and in which standard you are?
Sixth.
Six standard. काय पिल्लू येवलं येवलं.
चल.
हे कसले झाड हे
જાંબુ.
जांबू.
जे आत्ता आपण तोडले?
ते અમિત લઈને પેરું બી છે મને લાગે.
अच्छा,
સર, પેરું કાલે અમે સંજુ હાથે કેટલા બધા લઈ ગયા અમે લોકો સંજુ હાથે.
હમણાં જ પેલો ઉમેશે કહ્યું. ઉમેશ કોણ કાલે આવેલા?
હા, 5-6 પેર અમે લઈ ગયા, બચ્ચાને ખવડાવવા હતા ને.
हे शेवटपर्यंत तुमचंच आहे का?
હા હા હા, शेवटपर्यंत.
ત્યારે કદાચ હશે તો જોયે ને.
अरे बापरे, वा सर, तुमची भेट मिस झाली असती जर मी पुढे निघून गेलो असतो तर. नाही, शेवटी सर प्रेमच महत्वाचं आणि दुसरं काय लाईफमध्ये काय दुसरं. अच्छा, त्या नारळाच्या झाडापर्यंत तुमचं क्षेत्र आहे.
हा, મીઠ.
नाही ते आता ते नाही का मलेशियन कोणतं तरी यायला लागले, ते काय अर्थ नाही त्याला.
हा, चव नाही असं दिसते मोठं.
हां हां, अरे लाल पेरू काय?
हा, लाल आहे मध्ये लाल.
लाल पेरू आहे.
એક દોન રાઉન્ડ ગયેલે. હા, तुमच्या नशिबात.
हा, चुकून राहिले आमच्यासाठी.
हा, तुमच्यासाठी.
आमच्यासाठीच होते ते.
आणि वर्षातून चिक्कू किती वेळेस येतात सर?
हा, अख्खं वर्ष येते थोडं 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 थोडं. हा, ह्याची सीजन जास्तीची सीजन नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी.
हा का? ओके,
हां, फुल सीझन. नंतर थोडं हा कमी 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 होत जाते.
कमी कमी कमी.
नंतर परत 6 महिन्याने परत चालू होतं सीझन.
अच्छा, आणि आपण जे तोडले ते वेगळे होते का?
ते व्हाईट, हे ग्रीन जांबू ना.
अच्छा
पेरू ते लाल म्हणजे पीकच आहे. हे बघा, ते इथे लाल जांबू आहे.
अरे
अच्छा, ते लाल आहे. अरे बापरे, <laughs> किती वेळ.
हा, लाल आहे लाल.
आणि दुसरे पण फार
तसं तुमच्या प्रोडक्टला आहे ना उंदरांचा काही धोका नाही आहे. आणि खूप मोठी, आणि त्यांनी खूप प्लॅनिंगनी सगळं केलेलं आहे. म्हणजे दादांनी पण 50 वर्षापूर्वी जे झाडं लावलेले आहे ते पण दादांनी तेव्हा प्लॅनिंग करूनच लावले होते, ते असंच लावायचे म्हणून लावलेले नाही. हे इन्स्ट्रुमेंटच लय भारी आहे.
मोठे होते ॲक्च्युली फार हे.
हा, हे आता तुम्ही टेस्ट करा, काही नाही, बिंदास असंच. काय धुवायची पण काही गरज नाही.
छान आहे, खरंच छान आहे.
मित्रांनो, हे लिंबू आहे, तुम्ही बघू शकता.
हे लिंबू
अरे बापरे, हे बघा लिंबूची साईज बघा.
हे बघा.
आणि हे गावठी लिंबू आहे आणि हे औषधासाठी वापर होतो याचा, याच्यासाठी काय किडनी स्टोनसाठी.
नाही, ह्याला हे औषध. हां, स्टोनसाठी खास.
कसा वापर करता सर त्याचा?
ह्याच्या 4 भाग करा, 4 8 आणि बस साल सकटच ग्राइंडिंग मिक्सरमध्ये पिऊन जायचं.
हां हां, आणि घेऊन टाकायचं. अच्छा, तो पाहिलं का एकदम
हां,
हा ना, तोच दाखवला तुम्हाला केवढा मोठा आहे.
टॉपचा केवढा मोठा आहे. आपण पिठाच्या डब्यांमध्ये पूर्वी ठेवायचो ना, नाही का, ते वाळलेले एक फळ राहायचं ना, ते माहीत त्याला काय म्हणता बरं?
हा हा हा. हा, वाळले ते ठेवायचं.
पपनसच आमच्या मराठीमध्ये तुमच्या आमचे सगळे मित्र महाराष्ट्रीयन ना पपनसच म्हणतात.
हा पण हा
हो का?
हा पपनसच आहे तो पण
हो मित्रांनो, इथं पपनस म्हणता याला, पण मला माहीत नाही, तुम्ही कमेंटमध्ये मला लिहून पाठवा की आपल्या मराठीमध्ये याला काय म्हणता, मला माहीत नाही.
मराठीमध्ये काय हा ते निलिमा मुखीचा हे घ्या.
मित्रांनो, ह्या मुली सगळ्या आता जे तोडून आणलेले चिकू आहे त्याला धुत आहे आणि प्रत्येकाला टार्गेट असतं 5 बादल्यांचं, म्हणजे ते अप्रॉक्सिमेटली होता 60 किलो, तेवढं टार्गेट असतं.
5 डब.
आणि ह्या मुली आता सगळे
हा ते चालू झालं आता, ते घेऊन जाणार
हे मित्र सगळे मिळून ते चिक्कू साफ करताय.
आहे, जरा पण हार्ड नाही. हे लोकांचे घ्या व्हिडिओ.
हा घेतलं घेतलं.
हा
हे आज धुतलेले चिक्कू आहे मित्रांनो. हे बघ,
हा माझ्याकडून हा फगवा म्हणजे होळी होळी आणून दे ना, पण जिलेबी खा ना.
काय पाहिजे? फगवा म्हणजे होळी झाली ना काल, होळी झाली ना काल.
आता थंडा घे. दे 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 दे
मी पण देईल, मी पण देईल. हा. तर भंडारी सरांनी आपल्याला हे खूप सारे चिक्कू दिले, खूप सारे जांबू दिले आणि स्टार फ्रूट पण दिलेले. भंडारी सरांचे खूप खूप धन्यवाद. हे भंडारी सरांचे चिरंजीव, त्यांनी एकदम मनोभावे, एकदम प्रेमाने,
हो होय.
एकदम मनोभावे, एकदम प्रेमाने आपल्याला त्यांचं सगळं फार्म हाऊस फिरवलं. तर त्या सगळ्यांचं धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नक्की बोर्डीकडे आले तर भंडारी सरांचा माधव फार्म आहे, तर तिथे एकदा नक्की व्हिजिट करा, खूप प्रेम मिळेल तुम्हाला इथे. मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत मुंबई अहमदाबाद हायवे रोडच्या तलासरी इथं हॉटेल वाठे काठियावाडी इथं, आणि आम्ही गुजराती थाली मागवलेली आहे. याच्यामध्ये भात आहे, डाळ आहे, चण्याची डाळ दिसते, शेवभाजी दिसते आणि बटाटा बटाटा काहीतरी दिसतोय, हे काहीतरी स्वीट दिसतंय. काल आम्ही गुजरातमध्ये गेलो होतो, पण आम्हाला तिथं थाळी भेटली नाही, पण इथं महाराष्ट्रामध्ये हायवेला ती थाळी आम्हाला भेटली. तर आता आम्ही मस्त तिथं एन्जॉय करतो. याच्यामध्ये लोणचं आहे, दोन प्रकारचे, लिंबूचं आणि आंब्याचं लोणचं आहे. चलो मिलते हैं खाना खाने के बाद. कशी वाटली गुजराती थाली? गुजराती थाली कशी वाटली?
मस्त.
रोज रोज दोन्ही टाईम हे दिले तर
आपलं महाराष्ट्रीयन जेवण गुजराती तो हा आपल्याला खाऊ, आपल्याला तिखट खायची सवय आहे.
हे एकदा खाण्यालायक आहे फक्त हाऊस म्हणून.
महाराष्ट्रीयन लोकांना यांचं सगळं जेवण गोड गोड. एखाद्या टायमाला ठीक आहे, मला तर मी नाही खाऊ शकत
त्यांचं काय म्हणणं आहे?
काय म्हणणार नाही, मला भेटायला यायचं.
मित्रांनो, आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलोय, इथून परत नाशिकला चाललोय. परंतु जो इथं प्रचलित मार्ग आहे किंवा पारंपरिक मार्ग आहे, चारोटी नाक्यावरून jawharला जा, jawharवरून मोखाडा आणि मोखाडावरून त्र्यंबक आणि nashik, असा जो रूट आहे तो त्या रूटने न जाता आता आम्ही चाललो आहे हर्सुल मार्गे. तर मी पहिल्यांदा ह्या रोडवर गाडी चालवतोय. रोड तर तसा चांगला आहे, एकदम व्यवस्थित आहे रोड, पण काहीतरी एक नवीन भागाचा, आपल्या महाराष्ट्राचा नवीन रोड मला कळेल त्या हिशोबाने मी ह्या रस्त्याने आलोय. हर्सुल, नाशिकवरून हर्सुलपर्यंत मी आलेलो होतो भरपूर वेळेस, पण हर्सुलच्या पुढं कधी जाण्याचा योग आला नव्हता. तर आज त्या मार्गाने आम्ही चाललोय. बघूया पुढं काय काय आपल्याला बघायला मिळतं. तसं इथं फार छोटी छोटी मस्त खेडी आहेत, गावं आहेत. आणि आत्ताच एक धरण लावून गेलं आम्हाला, उजव्या बाजूला धरण होतं ते. बाकी वनसंपदा तर इथं भरपूर आहे, एकदम मस्त आहे. आता बघूया. थोडंसं मित्रांनो, आता आपण पोहोचलोय दादरा आणि नगर हवेली, दीव आणि दमन हे दमन आहे.
हा दिसला का?
दादरा आणि नगर हवेली म्हणजे हा नाही महाराष्ट्र आहे आणि नाही गुजरात आहे, हा केंद्रशासित प्रदेश आहे, विवादास्पद प्रदेश आहे, जो महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये जो वाद आहे या जागेवरून, त्याच्यामुळं तेव्हाचे इंग्रज होते त्यांनी अशा जे डिस्प्युटेड लँड होते त्याला युनियन टेरिटरी म्हणून घोषित करून टाकलं. मित्रांनो, आम्ही खानवेलमध्ये आहे. इथं छान असं बटरफ्लाय पार्क दिसतंय, पण आज वेळ नाही आहे. पण हे खानवेल शहर जे आहे एकंदर फार सुंदर आहे. इथं चांगले चांगले रिसॉर्ट्स आहे, पण पुढच्या वेळी नक्की इथं प्रयत्न करू. अरे वा, हे बघ, फार असं सुंदर छोटंसं गाव आहे हे, पण निसर्गाने भरभरून दिलेलं आहे. एकदा नक्की येऊ. क्या बोलते? ओके, त्र्यंबकेश्वर 98 किलोमीटर, दुधानी 19 किलोमीटर, सिलवासा 19, रखोली हे काय त्र्यंबक. तुम्ही बघू शकता डाव्या बाजूला इतकं मोठं धरण आहे आणि अतिशय सुंदर आहे. इथे रोडचं काम चालू आहे. रोड खराब आहे तसा, पण हा जो व्ह्यू आहे इसने दिल जीत.
एक्सलंट. मित्रांनो, ते तिकडं नदीच्या पलीकडे जे दिसते ते गुजरात. हे आता आपण दमन दादरा नगर हवेलीमध्ये आहोत आणि थोडंच पुढं महाराष्ट्र चालू होणार आहे. तर ही नदी बेसिकली बाउंड्री महाराष्ट्र, गुजरात आणि दमनमध्ये. आणि आता हा इथून पुढं तो लपंडाव सुरू आहे. मध्येच महाराष्ट्र चालू होतो, मध्येच गुजरात चालू होतो. तो 101 मीटरसाठी महाराष्ट्र लागतो आणि परत गुजरात लागतो. पॉईंट लक्षात नाही येणार आपल्याला, बाउंड्री असेल तर ठीक आहे. हे बघा समोर आलं बघा, हे दादरा नगर हवेली संपलं. मुलाकात जहल आभार, मुलाकात जहल आभार. हां, आता हे गुजरात सुरू झालं. दादरा नगर संपलं, गुजरात सुरू झालं. आता गुजरात महाराष्ट्र, गुजरात महाराष्ट्र ते चालू राहील. हे बघ, गुजराती पाटी दाखव. तांडल माझं कोणी काय वाचता नाही आलं. तर right now we are in Gujarat. हे बघा, फार गरीब adivasi लोक आहेत तिथे. मोदीजी, काही विकास विकास नाही इथं मोदीजी. मित्रांनो, हे जे चित्र आहे ना, हे चित्र संपूर्ण jawharमध्ये. तर सांगायचं हे होतं की इथं हे तलासरी तालुका असेल, jawhar तालुका असेल, इथं कुठंही पाणी नाही. इथल्या महिला फक्त दिवसभर त्यांची एकच ड्युटी, घरामध्ये पाणी पोहोचवणे. तर काय हर घर जल बिल काही आलेलं नाही इथं. ते शहरांमधल्या नळांचं ते हे दाखव सांगत असतील आपल्याला मोदीजी, पण इथं गाव खेड्यामध्ये कुठेही पाण्याचं वाव. <laughs> तुम्ही समोर बघू शकता इतका जबरदस्त चढ आहे हा. असे कमीत कमी एक 8-10 चढ आम्ही आत्तापर्यंत क्रॉस केले. डाव्या बाजूला दरी दाखव, खाली दरी बघू शकता तुम्ही किती खोल आहे. आणि खरंच एवढं सुंदर असं हे दृश्य आहे सगळं. भीती पण वाटते थोडी थोडी. आणि मी रात्री या रस्त्याने प्रवास करायला रिकमेंड करत नाही. रात्री इथं काहीच नसणार, तर इथं प्रवास केला तर तो दिवसात करा आणि तुमच्या व्हेकल एकदम ओके असेल तरच या. सेकंड गिअरवर आहे, जबरदस्त. मित्रांनो, वाजले संध्याकाळचे 6 आणि आम्ही आता नाशिकमध्ये पोहोचलेलो आहे. घरापासून 1-1.5 किलोमीटर लांब आहे फक्त. आता चहा घेतोय आणि घरी जाऊन आराम करणार. आणि माफी असावी कारण मध्ये ओझरखेडपासून ते जवळजवळ हर्सूलपर्यंत नाही, म्हणजे दीव दमनच्या त्या एरियामध्ये घुसलो आपण, तिथून तर ते ओझरखेडपर्यंत जवळजवळ रस्ता अतिशय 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 वाईट होता, प्रचंड घाणेरडा होता. आणि स्पेशली जेव्हा आपण महाराष्ट्रात एंट्री मारतो तिथं तर खूप वाईट रस्ता होता. तर तिथे आमचे लाडके खासदार हेमंत अप्पा गोडसे आहे, तर त्यांनी ते रोड तिथल्या लोकांना दिलेले आहेत. तिथल्या लोकांनी ते लक्षात ठेवावं की गोडसेंनी तुम्हाला काय दिलं आहे ते. आणि तिथले आमदार काय नाव बोलले का, ते गिरणाऱ्याचे आमदार आहे ते, तिथं ते आमदार आहे. तर जनतेला ही विनंती आहे की ज्या ज्या लोकांनी तुम्हाला उत्कृष्ट सुविधा दिलेली नाही आहे त्यांना ह्यावेळेस त्यांची जागा दाखवा आणि त्यांना धडा शिकवा. पुढच्यांना ज्यांना निवडून आणलं त्यांनी काम नाही केलं त्यांनाही खाली पाडा, काय हरकत नाही. इथं पक्षाचा जातीचा काही प्रश्न नाही आहे, इथं फक्त प्रश्न आहे की जनतेचं काम झालं पाहिजे, त्यासाठी मी बोलतो आहे. ओके, तर हे बोलून ही जी सिरीज आहे आपली dahanu ची bordi ची ही मी संपली असं जाहीर करतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो आणि कमेंट करा तुम्हाला त्यात काय नाही आवडलं, काय सुधारणा केली पाहिजे हे नक्की कळवा. ओके, वंदे मातरम, बाय.